कटर नाही, त्यावेळी बिचवा आणि वाघनखं वापरली होती.
वाघनखं तर होती, पण कट्याराचं.
19 फेब्रुवारी निमित्त जो याच्यापेक्षा काहीतरी वेगळं लोकांना बघायला भेटेल का या ठिकाणी?
मंडळाचे वेगवेगळे उपक्रम आहेत. योगायोगाने मीच यावेळी वक्ता म्हणून बोलणार आहे शिवकलावरती, शिवचरित्रावरती. शिवबा नावाचं जे माझं महानाट्य जे महाराष्ट्रात खूप गाजलं, ज्यामध्ये जवळजवळ 125 कलाकार काम करतात. तर बालशिवाजी घडले कसे हा मी त्या नाटकामध्ये दिलेला उपक्रम.
आता आतमध्ये दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने हे शिवकालीन शस्त्रास्त्र आहे, हे आता आपण बघूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हटल्यानंतर प्रत्येक हिंदू माणसाचं, प्रत्येक मराठी माणसाचं जे रक्त सळसळतं, ते खरा म्हणजे शिवचरित्राचा एक वेगळा इतिहास आपण सगळेजण जाणतो. आज या इथे जे प्रदर्शन भरलं गेलेलं आहे, हे शिवाजी महाराजांनी आपली जी युद्धनीती हाताळली, म्हणजे पारंपरिक युद्ध पद्धत जी होती, म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्या अगदी 1000 वर्ष देखील आपण जर विचार केला तर पहिलं जे आक्रमण झालं आणि त्या आक्रमणाला जो प्रतिसाद दिला गेला तो हत्तीवरनं दिला गेला होता. म्हणजे हत्तीचा वापर करून युद्ध केलं जात होतं. असे वेगवेगळे जे प्रकार युद्धाचे होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी या सगळ्या पारंपरिक युद्धांच्या वेगळा असा विचार करून या महाराष्ट्रामध्ये स्वतःची वेगळी अशी एक प्रकारची युद्धकला त्यांनी जी आत्मसात केली, त्यामुळे आपण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही जगतोय. युद्धकला असेल, आरमार असेल, त्यांची एकूणच आपल्या प्रशासनाची पद्धत असेल, किल्ल्यांचं महत्त्व असेल, या सगळ्यांचा विचार जर 30-35 वर्षाच्या काळामध्ये त्या वेळामध्ये शिवरायांनी जो केला तो खऱ्या अर्थाने एक प्रगल्भ विचार होता. आणि आजच्या या सगळ्या प्रदर्शनात काय जमतं, जसं आता अध्यक्ष म्हणाले त्याप्रमाणे की अलीकडे या सगळ्या वास्तू जरी वस्तू आहेत त्या इतक्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. कदाचित या काळामध्ये या वास्तूंना किंमत नसेल, त्याचं मोल पण नसेल, पण त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या प्रकारचे युद्ध खेळलं जात होतं आणि त्याच्यामध्ये आपण गनिमी कावा हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. गनिम याचा अर्थ शत्रू, कावा म्हणजे पद्धत. ही जी पद्धत महाराजांनी आत्मसात केली होती आणि त्यातनं जे यश संपादन केलं होतं आणि या सगळ्यामागे असणारी सगळी शस्त्र आहे, त्यामध्ये असणारी सगळी नाणी आहे, हा व्यवहार आहे, हा व्यवहार देखील जपायचं काम त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, ताराबाई असतील, ही सगळी ऐतिहासिक मंडळी ज्याने आपल्याला जगण्याची एक वेगळी उमेद मिळते, जगण्याची वेगळी प्रेरणा मिळते, जगण्याला एक वेगळी दिशा येते. त्यासाठी ह्या मंडळाने केलेल्या सगळ्या उपक्रमाला माझ्या मनापासून शुभेच्छा.
खरंच म्हणजे चांगला उपक्रम आहे आणि सगळा प्रतिसाद बघता आपल्याला ही काळाची गरज आहे आणि 19 फेब्रुवारी निमित्त जो याच्यापेक्षा काहीतरी वेगळं लोकांना बघायला भेटेल का या ठिकाणी?
मंडळाचे वेगवेगळे उपक्रम आहेत. योगायोगाने मीच यावेळी वक्ता म्हणून बोलणार आहे शिवकलावरती, शिवचरित्रावरती. शिवबा नावाचं जे माझं महानाट्य जे महाराष्ट्रात खूप गाजलं, त्यामध्ये जवळजवळ 125 कलाकार त्या नाटकात काम करतात. ते बाल शिवाजी घडले कसे हा मी त्या नाटकामध्ये लिहिलेला फॉर्म. तेच शिवाजी महाराजांचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या प्रकारे मला शिवाजी महाराज कसे भावले, म्हणजे अगदी प्रशासनाच्या दृष्टीने महाराजांचं वागणं कसं होतं, आपल्या जनतेच्याबद्दल महाराजांचं कसं वागणं होतं, महाराजांचं सगळं युद्धनीती कशी होती, हा सगळा बारकाईने अभ्यास करून मांडण्याचा प्रयत्न करणार.
मला 40 वर्ष झाली, पण इतक्या वर्षानंतर फक्त मी पुस्तकी ज्ञान बघितलेलं आणि आज याच वर्षी मला रायगडावर जाण्याची संधी भेटली. तर म्हणजे प्रत्यक्ष गेल्यानंतर आपण जो शिवरायांचं जीवन अनुभवतो तो खरोखर म्हणजे प्रेरणादायी असतो. तर अशा काही आणि तिथे गेल्यानंतर इतकं जर तुम्ही व्हॅल्यू महत्त्व सांगता, पण त्या ठिकाणी आपण बऱ्याचशा गोष्टी बघतो की असेच पडीक आहेत किंवा कोणी अशी पण परिस्थिती आहे, तर याच्यासाठी काय करता येईल?
रायगड हा तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात महत्त्वाचा किल्ला समजला जातो. म्हणजे अगदी परकीय प्रवाशांनी देखील लिहून ठेवलेलं आहे की त्या रायगडामध्ये इतकं सामर्थ्य होतं, इतकं ताकद होती की जगाबरोबर युद्ध खेळायची ताकद रायगडामध्ये होती.
बरोबर.
तो रायगड किल्ला महाराजांनी वर्षभरामध्ये ज्या पद्धतीने बांधला, खरं म्हणजे त्याचं ऐतिहासिक महत्त्व, त्याचं त्या वास्तूचं, किल्ल्याचं महत्त्व हे आजच्या तरुण पिढीनं लक्षात आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपण शासनावरती ढकलण्यापेक्षा मला असं वाटतं की युवकांनी एकत्र येऊन जो आदर्श ह्या युवकांसमोर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, या युवकांनी खरं म्हणजे ही प्रॉपर्टी आपली आहे, ही मालमत्ता आपली आहे या भावनेने जर काम केलं जसं आपण घरामध्ये सॉरी थोडे पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. हीच भावना लक्षात ठेवून तर तुम्ही आता जसं पद्धतीने बोलू की तरुणांनी समजलं पाहिजे आणि इतिहास जपला पाहिजे, तर गडकिल्ले करणारी बरीचशी मंडळी आहेत, त्यांना असं वाटतं की हे केलं पाहिजे आणि ते करतात, पण कुठेतरी त्यांना बंधन येतात किंवा जे काही नियम किंवा हे असतात तिथं कधीतरी अडथळा येतो आणि मग तिथं झेंडा जरी बदलायचा असेल तरी आपल्याला तो नाही बदलता येत.
नाही, मला तर असं वाटतं की महाराष्ट्रात ज्या पद्धतीने महाराजांनी वागलं त्या पद्धतीने तरुणांनी वागायला पाहिजे. माझा किल्ला आहे, शिवरायांचा किल्ला आहे, त्याची स्वच्छता ठेवायला मला कोणाची परवानगी घ्यायची गरज आहे?
बरोबर.
स्वच्छता ठेवायला काय कोणाची परवानगीची गरज नाही असेल. आर्कोलॉजी डिपार्टमेंट असतील, आणखी काय ऐतिहासिक असतील, तिथल्या मूळ वास्तूला, मूळ गाभ्याला कुठेही स्पर्श न करता त्या ऐतिहासिक जे सगळं जी ठेवण आहे ती तशीच ठेवून आजूबाजूची स्वच्छता जर केली, आपलेपणाने जर केलं, अनेक तरुण खूप काम करतायत महाराष्ट्रामध्ये, गडकिल्ले संवर्धनाचं काम करणारी अनेक तरुणांची पिढी आहे. पण ही प्रत्येकानेच विचार करायची गरज आहे की उद्याच्या महाराष्ट्राला, उद्याच्या तरुण पिढीला आपण काय आदर्श दाखवणार आहोत.
भिडे गुरुजींचं जे कार्य आहे गडकिल्ल्यांचं, त्याच्याबद्दल काय सांगताय?
आता जे म्हणजे तरुण वर्ग सध्या
प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने या महाराष्ट्रात केलेलं कार्य आहे. प्रत्येकाला वाटतं शिवाजी महाराज आमचे आहेत. हीच भावना जर प्रत्येकाने जपली, मग भिडे गुरुजी असतील काय किंवा अनेक अनेक मंडळी असतील काय, हे चांगलंच सांगते. तरुण पिढी तिथपर्यंत गेली पाहिजे असं मी सातत्याने म्हणतो.
चला, जय शिवराय. थांबतो मी इथं.
माझा की या धकाधकीच्या जीवनात काळात खरं तर सामान्यांपर्यंत, लहान मोठ्यापर्यंत, तरुणांपर्यंत, भले वयोवृद्धांपर्यंत इतिहास हा पोचत नाही. भले आजकालच्या जीवनात नेट असू द्या, विविध यंत्रणा असू द्या, परंतु इतिहास सहजासहजी जो योग्य इतिहास आहे तो पोचला जात नाही. याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? कसा इतिहास पोचला जाईल सर्वांपर्यंत? भले आज हा उपक्रम आहे, हा ठराविक विशिष्ट शहरात आहे किंवा गावात आहे, त्यापुरती मर्यादा असतो, परंतु खरं तर प्रत्येक कानाकोपऱ्यात कसा इतिहास पोचला जाईल याबद्दल तुम्ही एक दोन शब्द सांगा किंवा तुमचा काय असेल अनुभव आजपर्यंतचा तो तुम्ही शेअर करा.
आणि असं आहे की मी ज्यावेळी शिवबा नावाचं महानाट्य लिहिलं, जाणता राजानंतर बाबासाहेब पुरंदरेंनी ज्या नाटकाचं कौतुक केलं, जाणता राजा म्हणजे शिवबा या माझ्या नाटकाचं, हे नाटक मी गावागावात नेऊन पोचवलं. म्हणजे मी संन्यस्त ज्वालामुखी नाटक लिहिलं, द्वंद्व नावाचं नाटक लिहिलं, पण शिवबा नावाचं नाटक जेव्हा मी लिहून घेऊन गेलो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, ते लोकांना हवं असतं. शेवटी कसं आहे, आपण लोकांना घेऊन गेलो, आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो, आपण अमृताच्या झऱ्यापर्यंत तरुण पिढीना घेऊन जायचं. त्या अमृताच्या झऱ्यावरती त्या तरुण पिढीने अमृताचं पाणी प्यायचं की पेप्सी कोला प्यायचं, त्यांचं त्यांनी ठरू द्यात ना. आपण निगेटिव्ह विचार कशाला करायचा?
सर, माझा शेवटचा एक प्रश्न आणि मी थांबतो. मी आत्ता इकडे गेलेलो, पानिपत की आखरी जंग, आपण ज्या सर्वांना वाक्य माहीत आहे, त्या ठिकाणी गेलेलो होतो. तर त्या ठिकाणी पानिपतचं युद्ध झाल्यानंतर आपली महाराष्ट्रातील जी मंडळी आहे ती काही तिथं अजून स्थायिक आहेत आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान किंवा त्यांना जो काही अभिमान आहे, जितका त्यांनी आम्हाला दाखवला की महाराष्ट्राच्या लोकांबद्दल प्रेम किंवा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, तितकीच अस्मिता आज महाराष्ट्रामध्ये कुठेतरी कमी दिसते किंवा दिसत नाही असं.
नाही, हे सगळ्याच गोष्टीबद्दल आहे. म्हणजे अगदी साहित्याबद्दल आहे, नाटकांबद्दल आहे. आपला आहे तो आपली किंमत कळत नाही तुम्हाला.
असं.
छत्रपती शिवाजी महाराज समजण्यासाठी तुम्हाला परदेशात जाऊनच वाचावं लागतं.
हा, असाच अनुभव आला खरोखर.
म्हणजे मी आता गेल्या वर्षी 100 साहित्यिक घेऊन मॉरिशसला गेलो होतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकल्यानंतर देखील मॉरिशसमधले त्या काळात 1835 साली मॉरिशसमध्ये गुलाम गेलेली माणसं आहेत.
अच्छा.
या देशामधना, महाराष्ट्रामधना त्या काळामध्ये 1.5 ते 1.75 लाख गुलाम विकले गेले होते मॉरिशसला किंवा आफ्रिकेला. त्या मॉरिशसमधले गुलाम आज कोणी IAS officer झालाय, कोण मंत्री झालाय, त्या सगळ्यांनी छत्रपती शिवजयंती उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा करतात की त्यांनी स्पेशल अगदी पुण्यावरनं छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा स्टॅच्यू करून तिथे उभा करून ठेवलेला आहे.
बरं.
अशा अनेक देशांमध्ये प्रेम करणारे लोक आहेत.
आणि जितकं म्हणजे अभ्यासामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं माहिती नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्त विदेशात किंवा इतर देशामध्ये.
मी एक शिक्षक आहे, मी प्राध्यापक आहे. त्या अभ्यासाच्या मर्यादा जर तुम्ही दोन मार्कांसाठी शिवाजी महाराजांचा इतिहास विचारणार असेल, त्याची बुद्धिमत्ता तेवढीच असणार आहे. शिवकालाचा इतिहास समजून घेण्यासाठी शाळेच्या अभ्यासावर अवलंबून राहण्याची गरज नाही. तो इतिहास घरामध्ये घडला पाहिजे, तो वाचला गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज ही जगण्याची एक प्रेरणा आहे, ती एक ऊर्जा आहे. हे पालकांनी मुलांना समजून सांगायला पाहिजे, म्हणजे स्वतः मुलगा त्या इतिहासामध्ये डोकावू शकतो. इतिहास हा काही सांगून नाही जमत, इतिहास हा आतून तुम्हाला समजावा लागतो. आता जसा तरुण आहे, काय गरज आहे सगळं उपद्व्याप करायची?
बरोबर.
त्यापेक्षा इथे छानपैकी कुठला जर ऑर्केस्ट्रा ठेवला तर चाललं असतं, बसून नाव झालं असतं, पुढच्या इलेक्शनला तुम्ही त्याला निवडून दिलं असतं. पण शिवाजी महाराजांचा इतिहास या आजूबाजूच्या लोकांनी शस्त्र आहेत ती दाखवावीशी वाटणं ही देखील आयुष्याची जगण्याची प्रेरणा आणि ऊर्जा आहे ना, असं मला वाटतं.
बरोबर, खरोखर.
हे कोणीतरी केलं पाहिजे.
चला, धन्यवाद, थांबतो. जय शिवराय.
जय शिवराय.